ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंत्री गुलाबराव पाटील यांनी घेतला आमदार रोहित पवार यांचा थेट समाचार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी केलेल्या वक्तव्यानंतर त्यावर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी थेटपणे आमदार रोहित पवार यांचा समाचार घेतलेला आहे. पहा नेमकं काय म्हणले गुलाबराव पाटील.
एक वक्तव्य केले होते, विद्यार्थी फुटले, यावरून रोहित पवार यांनी वक्तव्य केलं आहे, तर विद्यार्थी फुटले नाही तर ईडी सीबीआय लावणार का?
ते इंग्लिश मीडियममध्ये शिकलेलं पोट्ट आहे, सोन्याचा चमचा घेऊन आलेलं जन्माला आलेलं पोट्ट आहे, त्याला जिल्हा परिषदेची शाळा काय कळते? पूर्ण भाषण ऐकलं नाही, अपूर्ण बुद्धीचा माणूस आहे, त्यामुळे त्यांनी तपासून घ्यावं. चला.
शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार हे नेहमीच याना त्याना कारणे चर्चेत असतात. सध्या त्यांनी केलेलं वक्तव्य देखील चर्चेत असतानाच यावर शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी थेटपणे खडेबोल सुनावल्याचे पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.